नमस्कार, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. अत्यंत महत्त्वाचा आणि आनंदाचा अपडेट असणार आहे व्हिडिओ आहे, स्किप न करता बघा. शेतकरी बांधवांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल आपला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन येणार आणि तुम्ही फुल वॉच करू शकणार. शेतकरी बांधवांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी या योजनेचा दुसरा हप्ता हा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होण्याची शक्यता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी घोषित करण्यात आलेला आहे आणि असं आश्वासन सुद्धा शेतकऱ्यांना देण्यात आलेलं आहे. तर शेतकरी बांधवांनो, 1732 कोटी रुपयांचा निधी हा वितरित करण्यात येणार आहे आणि शेतकऱ्यांना अत्यंत महत्त्वाचा अपडेट आहे. याच महिन्याच्या एंडिंगला आपल्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती ही रक्कम जमा करण्यात येणार आहे, कारण की लोकसभा निवडणुकीपूर्वी ह्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती ही रक्कम जमा करण्यात येणार आहे. त्याचा फायदा आता प्रत्येक शेतकऱ्यांना होणार आहे आणि त्याचबद्दल आपण आज सविस्तर अपडेट या ठिकाणी जाणून घेणार आहोत. चला तर मग वेळ न वाया घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर राज्य सरकारकडून 1792 कोटी रुपयांची वितरणास सुरुवात म्हणजे वितरणासाठी मान्यता आलेली आहे. राज्यातील शेतकऱ्यांना नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या दुसरा हप्ता लवकरच देण्यात येणार आहे, अशी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी घोषणा करण्यात आली आहे. त्यासाठी राज्य सरकारने 1792 कोटी रुपयांचं वितरित करण्यासाठी मान्यता दिली आहे. मागील अर्थसंकल्पनात तत्कालीन अर्थमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नमो शेतकरी महासन्मान योजना जाहीर केली होती. या योजनेअंतर्गत प्रतिवर्षी शेतकऱ्यांना 4,000 6,000 रुपये देण्यात येणार असं सांगण्यात आलं होतं. त्याचबरोबर ते एप्रिल ते जून आणि जुलै ते ऑगस्टपर्यंतचा ज्या महिन्यातला पहिला ऑगस्ट ते नोव्हेंबर महिन्याचा दुसरा हप्ता देण्यात येणार आहे असं सांगण्यात आलेलं आहे. आता मात्र हे महिने उशिराने झालेले आहेत आणि अजूनही अद्यापही शेतकऱ्यांच्या खात्यावरती ही रक्कम जमा झालेली नाही. त्यामुळे शेतकरी हे अत्यंत वाट बघत आहेत. आणि त्याचबरोबर राज्य सरकारने नमो शेतकरी महासन्मान योजनेच्या पहिल्या टप्प्यासाठी 1720 कोटी रुपये इतकी रक्कम वितरित करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. आणि पहिले आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या निधीचे वितरण शिर्डी येथे मागच्या पहिला हप्ता शिर्डी इथून शेतकऱ्यांच्या खात्यावरती रिलीज करण्यात आलेला आहे. आणि आता आपल्याला या महिन्याच्या अखेरीस नमो शेतकरीचा दुसरा हप्ता हा बँक खात्यावरती जमा करण्यात येणार आहे असा निर्णय घेण्यात आलेला आहे. सो याच्या व्यतिरिक्त जर आपल्याला काही जर नवीन अपडेट आलं तर नक्कीच तुमच्याशी शेअर करण्याचा प्रयत्न करणार. हा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया आपण एका नवीन माहिती शेअर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. Thank you for watching me. भेटूया आपण एका नवीन व्हिडिओमध्ये.